किती तारखेला आपण नवजीवनचा पहिला डोस दिलाय?
पाच तारखेला.
आज किती दिवस झाले?
आज पंधरा तारीख आहे ना?
दहा दिवस झाले.
हा, दहा दिवस झाले.
एक डोस झालाय ना?
एकच डोस झाला.
तुम्हाला नवजीवनचा डोस दिल्यापासून आतापर्यंत काय रिझल्ट जाणवला?
पानं रुंद झाली, कळी निघायली, अं, मधमाशी वाढायली, पानाची ग्रीनरी आली चांगली,
पानाची ग्रेनरी, पानाची साईज
साईज वाढली.
साईज वाढली.
तुम्ही ह्याच्या आधी बघून गेलता ना बाग?
हो,
हो, पंधरा दिवसापूर्वी मी आलो होतो आणि त्यावेळेसची परिस्थिती
हां,
अशी होती की बाग धरायची का नाही.
अशी नव्हती, म्हणजे ते मला मला असं वाटत होतं की बाबा ह्याच्यात कळी निघणार नाही.
हां,
बरोबर.
पण त्याच्यानंतर ज्यावेळेस आमची चर्चा झाली,
मग त्यावेळेसपासून माझ्या डोक्यात जे बसलं ह्याने येऊन गेल्यापासून कळी निघणार नाही, म्हणजे आतापर्यंत एवढा आपण खर्च केला आणि कळी निघायची नाही, पुन्हा काय करायचं?
म्हणजे इतक्या लवकर कळी निघेल अशी कंडिशन नव्हती.
हां, नव्हती. हां, आणि एकच डोस झाला.
आपला तर आता तर नऊ एकच डोस झाला आहे नवजीवन. त्याच्यामध्ये पानाची रुंदी वाढली,
हो,
कळी भरपूर निघली आणि कळीचा स्ट्रोक पण कसा आहे, स्ट्रॉंग आहे ना?
होय होय.